हॅलो, कसे आहात सर्वांना? सर्वात प्रथम श्री स्वामी समर्थ. आज आहे संडे आणि रिपब्लिकन डे, तर आम्ही निघालो आहे बाहेर. बाहेर जाण्याचे कारण तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. तसे आज माझं सर्व जेवण वगैरे रेडी आहे. मी आता तयार झाले आहे. आम्ही जाणार आहोत छानशा तलावावर. आता आयान तयार होतो. आयानची तयारी झाली की आम्ही निघणारच. तो तलाव खूप छान आहे, तुम्ही नक्की नक्की बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. हे बघा, आयान इकडे किती मस्त तयार होतो आहे, सारखा सारखा आरशासमोर जाऊन, कारण आयानला आज मिळणार आहे त्याची आवडती वस्तू. तर आम्ही निघालो. निघाल्यानंतर हे बघा, बाहेर खूप ट्रॅफिक होती. ॲक्च्युली ट्रॅफिकचे कारण म्हणजे आज सुट्टी असल्यामुळे बरीच फॅमिली बाहेर फिरायला निघाली असणार, त्यामुळे रस्त्यावर भरपूर ट्रॅफिक होती. त्यानंतर आम्ही येऊन पोचलो आहे चष्म्याच्या शॉपमध्ये. तुम्हाला कळलंच असणार की आयानला आज काय मिळणार आहे. आयानला जर नंबरचा चष्मा आहे, त्यामुळे आयानसाठी आम्ही चष्मा घेतला. आणि सगळ्यात महत्त्वाचा चष्मा म्हणजे यावेळेस आयानच्या आवडतीचा आणि चॉईसचा त्याला मिळाला आहे. त्यामुळे आयान खूप म्हणजे खूप हॅप्पी होता. आयानला चष्मा पुसून दिला आणि आयान सारखा चष्मा लावून बघत होता आणि नुसता बघत नव्हता, तर सारखा आरशासमोर जाऊन केसांवरून हात फिरवत होता. आयान आरशासमोर गेला आणि केसांसमोर हात फिरवला असं कधी होतच नाही. हे बघा, आता आम्ही येऊन पोचलो आहे मॉलमध्ये. ॲक्च्युली आम्हाला जायचं होतं खरं तर तलावावर, पण मॉलजवळ असल्यामुळे आम्ही मॉलमध्येच आलो. खूप उशीर झाला होता. त्यानंतर बघा, इथे रिपब्लिकन डेची किती छान डेकोरेशन केलं आहे. आयान जाऊन सारखे तिथे फोटो काढत होता. मीही तिथे फोटो वगैरे काढले, कारण डेकोरेशनच खूप छान वाटत होतं. त्यानंतर आम्ही गेलो वरच्या फ्लोअरवर. आम्ही दोघंच होतो, मिस्टर येत होते गाडीमध्ये पेट्रोल टाकून. तोपर्यंत आम्ही पोचलो. आम्ही वरती वरती गेलो. तिथे तर काही डेकोरेशन नव्हतं, त्यामुळं मी झूम करून छानसा पुन्हा एक व्हिडिओ घेतला. डेकोरेशन वरती होतं. वरती छान ऑरेंज, ग्रीन आणि व्हाईट असे बलूनची सजावट त्यांनी केली होती. त्यामुळे मॉल त्या दिवशी खूपच छान वाटत होता. आम्ही घरी यायला निघणारच होतो, तेवढ्यात आयानला एका लेडीजने आवाज दिला, ते म्हणजे लकी कुपन काढण्यासाठी. आयान बघा किती एक्सायटेड होता ते लकी कुपन काढण्यासाठी, कारण आयान त्यावेळेस ह्या विचारांमध्ये होता की जे लकी कुपन तो काढणार आहे, ते लकी कुपनचं जे गिफ्ट मिळणार ते त्याला स्वतःला मिळणार आहे. त्यामुळे तो खूप म्हणजे असा एक्सायटेड दिसत होता. आणि जे कुपनच्या ज्या चीट होत्या ना, तो सारखा म्हणजे त्याला हलवून हलवून वेगळा करून असं की हे मला मिळायला पाहिजे, मला मिळायला पाहिजे, या विचाराने तो चीट उचलण्याच्या विचारात दिसत होता. आम्ही दोघंही बघता क्षणी हा विचार करतच होतो की आयान असा का करतो आहे. पण त्यानंतर शेवटी त्याने फायनली एक चीट काढली.
आणि त्या लेडीजकडे आणून दिले. आणि ते जेव्हा तिने नाव अनाऊन्स केलं तेव्हा आयानचा चेहरा सिरियसली बघण्यासारखा होता, कारण त्याला वाटलं इथे तर माझे नाव नाही आले किंवा मला गिफ्ट मिळणार नाही, हे त्याला नंतर समजले. त्यामुळे तिथे झाला त्याचा थोडासा मूड ऑफ. त्यानंतर आम्ही पडलो आहे मॉलच्या बाहेर. मॉलच्या बाहेर एक गेम होता. तो गेम थोडा आयानला फ्रेश करण्यासाठी, त्याचा मूड चांगला करण्यासाठी तो गेम म्हणजे त्याला आम्ही तो गेम खेळायला लावला. तसाही तो गेम त्याच्या आवडतीचाच आहे. क्रिकेट आयानला फार आवडते, त्यामुळे त्याने तो गेम खूप एन्जॉय केला. म्हणजे एन्जॉय करतच तो तो गेम छान खेळत होता. त्यानंतर आलो आहे आम्ही शूजच्या शॉपमध्ये. यांना घ्यायचे होते शूज. त्यानंतर पण यांना शूज काही चॉईस होत नव्हते, त्यामुळे आम्ही शूज बघितले, यांना चॉईस झाले नाही. त्यानंतर आम्ही निघालो आहे घरी येण्यासाठी. तर मला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि मला लाईक करा आणि माझ्या व्हिडिओला नक्की नक्की सबस्क्राईब करा.
हाय.